हा, काय नाही.
काय नाही.
दीदू, कसं करतात हे?
ते जवळ
एक मिनिट.
का नाही?
नाव घेणार का? व्हिडिओ घ्यायचा तुम्ही? तुम्ही घेणार का? मी व्हिडिओ घेतो, नाही तर मी व्हिडिओ घेत नाही, आहे का नाही?
घ्यायचंय, नाव घ्यायचंय.
नाही नाही, घेणार असेल तर व्हिडिओ घेतो मी, नाहीतर नाही.
पाठ केलंय ना?
कोण घेणार आहे आधी ते?
ती म्हणत असतं ना.
विजूभाऊ.
किंवा तू घे.
नाही, आधी तुम्ही म्हणायचं असते काहीतरी.
दार अडवलं.
अरे दादा, ते दोन.
तिला म्हणायचं, बाई बाई दार का अडवलं हिला म्हण.
हा हा, बाई बाई दार का अडवलं?
लेक पाहिजे.
एक पाहिजे.
मग तिने म्हणायचं, तो तिला म्हणायचं तिचं नाव घेऊन, तिने दार अडवलंय. मग तिने म्हणायचं की होईन तवा देऊ. तिला तिचं नाव घेऊन म्हणायचं, बाई दार अडवले असं विचार.
भार्गवी बाईनी दार अडवलंय.
मग तू म्हण, म्हणा होईन तवा देऊ. मागं म्हणावा.
म्हणा, मुलगी होईन तेव्हा देईन.
मुलगी होईल तेव्हा देऊ.
घे नाव आता मोठ्या आवाजात.
सासरची मंडळी आहेत खूप हौशी, विजयरावांचं नाव घेते गृह प्रवेशाच्या दिवशी.
छान.
टाळ्या.
काय तरी.
अजून मोठ्याने घ्या आता. त्या सासऱ्याला.
आवा का दुखत आहे तिचं.
आजच्या शुभ मुहूर्तावर दारात उभ्या आहेत बहिणी, भार्गवीचं नाव घेतो, आवडले का वहिनी?
थांबा एक मिनिट.
हाय का नाही?
हे तिथलं पंचायत ते रुमाल टाका, चला.
घ्यायचं पुढं.
नाही, त्याच्यावर दिसत.
चांगलं असतं.
उजव्या पायाला दिदू, 2 मिनिटं मागे सरा.
पहा तुम्ही. तुमच्या वेळेस होतं ना. उजवा पाय टाकायचा. टाका, आधी उजवा. दोन्ही टाकायचं. आधी उजवा टाकायचा. आणि मान मोरा उजवा.
उजवं मांडा.
कार्तिक, कार्तिक.
दोन तीन भांडे झाले.
जा आता, व्हिडिओ होऊ दे. येऊ दे आता, होऊ दे राडा.
भांडे जोरात हे करायचे असतात.
जोरात.
फुटबॉल खेळायचा.
चल ना मोरं.